बुलढाण्यातून एक मोठी बातमी समोर येते आहे. वऱ्हाड घेऊन जाणाऱ्या अठ्ठेचाळीस प्रवाशांचं एका चहानं जीव कसा वाचवला ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा. चंद्रपूरवरून बुलढाण्याला निघालेली लक्झरी बस, या बसमध्ये एकूण अठ्ठेचाळीस प्रवासी होते. बसला अचानक आग लागल्यानं घटनास्थळी एकच गोंधळ उडालाय. सुदैवाची बाब म्हणजे या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जेव्हा बसला आग लागली तेव्हा या बसमधील सर्व प्रवासी हे चहा पिण्यासाठी खाली उतरले होते. बस उभी असताना बसनं अचानक पेट घेतला, मात्र एकही प्रवासी बसमध्ये नसल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र दुसरीकडे प्रवाशांचं सर्व सामान मात्र जळून खाक झालंय. ही बस वऱ्हाड घेऊन चंद्रपूरवरून बुलढाण्याकडे निघाली होती. वाटेतच मेहकर फाट्याजवळ ही दुर्घटना घडली आहे. या घटनेत प्रवासी थोडक्यात बालबाल बचावलेत. दरम्यान बसला आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही आहे. मात्र शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे.